स्वीप अंतर्गत मतदान जनजागृतीसाठी तालुकास्तरीय क्रीडा स्पर्धेचे देवराष्ट्रे येथे आयोजन. स्वीप लोकसभा सार्वत्रिक निवडणूक दोन हजार चोवीस अंतर्गत पलूस कडेगाव मतदारसंघामध्ये मतदार जनजागृतीनिमित्त उपविभागीय अभियंता रणजित भोसले यांच्या मार्गदर्शनाखाली नियोजन केले होते. सदर कार्यक्रम यशवंतराव चव्हाण हायस्कूल व ज्युनियर कॉलेज देवराष्ट्रे याच्या पटांगणावरती घेण्यात आला होता. यावेळी यशवंतराव चव्हाण हायस्कूलचे प्राचार्य के एच पवार यांच्या मार्गदर्शनाने सर्व मान्यवरांचे पुष्पगुच्छ देऊन स्वागत करण्यात आले. या स्पर्धेचे नियोजन यशवंतराव चव्हाण हायस्कूलचे पर्यवेक्षक प्राध्यापक प्रमोद मोरे व मुख्य अधिकारी पवन मेत्रे यांनी केले होते. यावेळी स्वागत व प्रस्तावना प्राध्यापक जयकुमार पवार यांनी केली. यावेळी बऱ्याच मान्यवरांनी आपले मनोगत व्यक्त केले. यावेळी कडेगाव तालुक्याचे तहसीलदार अजित शेलार यांनी आपल्या मनोगतामध्ये म्हटले की प्रत्येकाने आपला मतदानाचा अधिकार बजावला पाहिजे. आपले एक मत लाख मोलाचे आहे. त्यामुळे आपण आपल्या मतदानासाठी पंधरा ते वीस मिनिटे वेळ काढून सात मे रोजी मतदान करावे. सात मे रोजी शासकीय सुट्टी जाहीर केली आहे. त्यामुळे सर्व मतदारांना आपल्या मतदानाचा अधिकार बजावता येईल या पद्धतीने मतदार जनजागृती संदर्भात मोलाचे मार्गदर्शन तहसीलदार अजित शेलार यांनी केले. त्याचबरोबर उपविभागीय अधिकारी रणजित भोसले म्हणाले की प्रत्येक मतदाराचे मतदान हे झाले पाहिजे. अपंग मतदारांना त्यांच्या घरी जाऊन त्यांचे मतदान घेतले जाईल याची शासनाने सोय केली आहे. तसेच सर्वांना मतदानाचा समान अधिकार आहे. गरीब असला तरी त्याला एकच मत देता येणार आहे व श्रीमंत असला तरी त्याला शंभर मते देता येणार नाहीत, त्याला सुद्धा एकच मत देता येणार आहे. अशा पद्धतीने त्यांनी मतदारांना समजावून सांगून मतदान जनजागृती केली. यावेळी मुख्य अधिकारी डॉक्टर पवन मेत्रे यांनी सुद्धा जनजागृती संदर्भात चांगले मत व्यक्त केले. तसेच केंद्रप्रमुख विश्वजित पवार, केंद्रप्रमुख महादेव माळी या सर्व मान्यवरांनी आपले मनोगते व्यक्त केली. यावेळी स्पर्धेस आनंद जलसेवा सिद्धनाथ पाटील यांनी मोफत पाण्याची सोय केली. पंच म्हणून दिलावर भांडलेकर व समालोचन साळुंके यांनी केले. या स्पर्धेचे नाणेफेक पाटबंधारे विभागाचे अभियंता योगिनी पवार यांनी केले. यावेळी यशवंतराव चव्हाण हायस्कूलचे प्राध्यापक मोहिते, पोटे, माळकर, कदम, सपकाळ, शिंदे, सुजाता मोरे, एस एस मोरे, भारती साळुंके, विशाखा थोरात यांच्यासह विद्यार्थी व क्रीडाप्रेमी बहुसंख्येने उपस्थित होते.